तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आहे ह्या ठिकाणी 24 जानेवारी, सकाळचे मित्रांनो 6 वाजून 19 मिनिटं ह्या ठिकाणी झालेले आहेत आणि सकाळच्या प्रसन्न वातावरणामध्ये तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Pidilite इंडस्ट्रीजबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहोत. जर तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, तर गेल्या काही दिवसांआधी मी ह्या ठिकाणी Pidilite इंडस्ट्रीवर एक व्हिडिओ बनवला होता आणि मी तुम्हाला सरळ सरळ सांगितलं होतं की ह्या ठिकाणी खरेदी करण्याची एक उत्तम संधी आहे, ह्या स्टॉकमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. कारण मित्रांनो, हा जो स्टॉक आहे, ही जी कंपनी आहे ती एक मोनोपॉली कंपनी आहे आपल्या सेक्टरमध्ये. एक चांगला मार्केट शेअर ह्या कंपनीकडे आणि एक खरीदण्याची एक चांगली संधी आपल्याला ह्या ठिकाणी मिळालेली होती. आता करंट रेट तुम्ही बघू शकता 2903 रुपये 25 पैशांच्या आसपास चालू आहे. 148 रुपये काल इंट्राडेमध्ये ह्यामध्ये ग्रोथ आपल्याला पाहायला मिळालेली आहे. इंट्राडेमध्ये मित्रांनो एकाच दिवसामध्ये साधारणतः 5.5% तेजी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळाली. अर्थातच जर तुम्ही बघितलं तर बिगिनिंगपासून मित्रांनो जे काही बायर्स होते ते ह्यावर स्टॉकवरती एकदम तुटून पडले अक्षरशः. ओके, आणि त्यानंतर पूर्ण दिवस हा स्टॉक मित्रांनो एका साईडवेज रेंजमध्ये घुमताना आपल्याला दिसलेला आहे. सो मित्रांनो, ह्याच्यामागचं कारण काय त्याविषयी आपण चर्चा करूया आणि आज सध्याच्या लेवलवरती ह्या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे का त्याविषयी देखील चर्चा करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त marathi बांधवांपर्यंत मित्रांनो हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा. तुम्ही आता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सपोर्ट करत नाही. सो मित्रांनो, तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची नितांत गरज आहे. सो मित्रांनो बघा, ह्याचे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आहेत ते क्वार्टरली रिझल्ट्स या ठिकाणी फायनली अनाऊन्स झालेले आहेत. त्याच्यामुळे ह्या स्टॉकमध्ये एक मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळाली. जर तुम्ही बघितलं, सेल्स 3369 कोटींची सेल्स झालेली आहे, जी मागील क्वार्टरमध्ये म्हणजे सप्टेंबर क्वार्टरमध्ये 3235 कोटी या ठिकाणी होती. आता ऑपरेटिंग प्रॉफिट जर तुम्ही बघितला तर मागील क्वार्टरमध्ये मित्रांनो तो 768 करोड रुपये होता आणि आता ह्या क्वार्टरमध्ये 798 कोटींचा मित्रांनो ह्या ठिकाणी काय झालेला आहे, कंपनीला ऑपरेटिंग प्रॉफिट ह्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये एक चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता जर नेट प्रॉफिटचा मित्रांनो जर तुम्ही विचार केला तर मागील क्वार्टरमध्ये हा जो प्रॉफिट होता तो 540 कोटी रुपयांचा होता आणि आता ह्या क्वार्टरमध्ये जो काही प्रॉफिट आहे तो 557 करोड रुपयांचा ह्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे मागील क्वार्टरपेक्षा एक साधारणतः 17 करोड रुपयांची ग्रोथ आपल्याला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. आता ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो इतकी जी काही घसरण आपल्याला पाहायला मिळाली होती त्याच्यामागे एकच मोठं कारण होतं, फंडामेंटल्समध्ये प्रॉब्लेम नव्हते, तर एक सगळ्यात मोठं कारण हे होतं की मार्केटमध्ये मित्रांनो मोठा क्रॅश आल्यामुळे ह्या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला क्रॅश पाहायला मिळालेला होता. आता ही जी काही कंपनी आहे मित्रांनो, ती कंपनी नेमकं काय करते, ह्यांचे बरेचसेच मित्रांनो ब्रँड्स आहेत, त्यापैकी एक महत्त्वाचा म्हणजे मोठा ब्रँड आहे तो म्हणजे फेविकॉल. मित्रांनो फेविकॉल म्हटलं की तुम्हाला ह्या ठिकाणी असं वाटत असेल की ही कंपनीचं नाव आहे, पण नाही मित्रांनो, हा इतका चांगला आणि इतका मोठा ब्रँड आहे की हा Pidilite industries ओन करते आणि त्याच्या अंडर हा फेविकॉल ब्रँड मित्रांनो विकला जातो. बऱ्याचशाच लोकांना असं वाटतं की फेविकॉल ही कंपनी आहे, पण ही कंपनी नाही, हा ब्रँड आहे आणि हा ब्रँड ओन करते Pidilite industries. आणि अडेझिव्ह सेक्टर जे आहे मित्रांनो, त्या अडेझिव्ह सेक्टरमधली ही एक दिग्गज कंपनी आहे, अडेझिव्ह मॅन्युफॅक्चरिंग करणारी काय आहे, ही एक दिग्गज कंपनी ह्या ठिकाणी आहे. एक चांगला मार्केट शेअर ह्या कंपनीकडे मित्रांनो सध्याच्या लेवलवरती आहे. सो आता आपण चर्चा करूया की ह्या स्टॉकमध्ये सध्याच्या लेवलवरती आपण कुठे बाईंग करू शकतो का. सो डेफिनेटली मित्रांनो, जर तुम्हाला आठवत असेल तर गेल्या काही दिवसांपूर्वी मी व्हिडिओ बनवलेला होता आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की हा स्टॉक एका सपोर्ट लेवलवरती आहे. ओके, म्हणजे जी काही सपोर्ट लाईन मी ड्रॉ केलेली होती त्यामध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की हा जो काही लेवल आहे स्टॉकसाठी तो एक सपोर्ट लेवल आहे. 2900 रुपयाच्या आसपासचा जो लेवल आहे तो ह्यासाठी एक सपोर्ट लेवल आहे. तेथे तुम्ही काय करू शकता, ह्या ठिकाणी बाईंग करू शकता. कारण मित्रांनो स्टॉक काय करतोय आता वीकली टाइम फ्रेमवरती जो काही त्याचा 200 EMA आहे त्या 200 EMAच्या जवळसुद्धा आलेला आहे आणि आत्ता आपण स्टॉकमध्ये खरेदी करायला थोडी थोडी सुरुवात केली पाहिजे. जरी मित्रांनो हा स्टॉक तुम्हाला खालील लेवलवरती मिळाला असता, म्हणजे एक साधारणतः 2516 रुपयांच्या लेवलवरती जरी मिळाला असता तरीसुद्धा तुम्ही मित्रांनो ह्याच्यामध्ये बाईंग करू शकता. त्याचं कारण काय होतं, कंपनी एक मोनोपॉली कंपनी आहे, चांगली कंपनी आहे आणि फक्त हा जो काय क्रॅश आपल्याला पाहायला मिळालेला टॉपपासून, म्हणजे जो काय लाईफ टाईम हाय होता 3400 रुपयांच्या आसपासचा होता, तेथून जे काय मित्रांनो आपल्याला फॉल पाहायला मिळालेला आहे त्याच्यामागं फक्त आणि फक्त एकच कारण होतं की मार्केटच्या खराब कंडिशन आणि जे काय मित्रांनो क्वार्टरली रिझल्ट येणार होते त्याच्यामुळे आपल्याला स्टॉकमध्ये मित्रांनो इतका मोठा क्रॅश, 24% क्रॅश आपल्याला पाहायला मिळालेला होता. सो सध्याच्या लेवलवरती सुद्धा मित्रांनो तुम्ही खरेदी करू शकता. आधी मी तुम्हाला सांगितलं होतं की खरेदी करा, <clears throat> पण आता जरा स्टॉकचा रेट वर गेलेला, ठीक आहे, हरकत नाही, तुम्ही येथे सुद्धा मित्रांनो थोडीशी खरेदी करू शकता आणि 200 EMAच्या आसपास म्हणजे एक साधारणतः 2500 रुपयाच्या लेवलच्या आसपास आणि तुम्ही हा स्टॉक काय करू शकता मित्रांनो ॲव्हरेज करू शकता. म्हणजे जर सपोज करा ह्या लेवलवरती म्हणजे 2909 रुपये आता मित्रांनो सध्या करंट लेवल चालू आहे. ओके, ह्या लेवलवरती जरी तुम्ही हा स्टॉक मित्रांनो खरेदी केला तरी चालेल. जरी सपोज करा इथे तुम्ही एक क्वांटिटी खरेदी केली तर 2500च्या लेवलवरती तुम्ही दोन क्वांटिटी खरेदी करा. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला ॲव्हरेजिंग करत जायचं आहे. म्हणजे एक असेंडिंग पॅटर्नमध्ये तुम्ही जर ॲव्हरेजिंग केली तर तुमचं ॲव्हरेज प्राईस कमी होतं, हे मी तुम्हाला ह्या अगोदर देखील सांगितलेलं आहे. ब्लूचिप स्टॉक्स आणि ETFमध्ये तुम्ही ही स्ट्रॅटेजी मित्रांनो वापरू शकता. ETFमध्ये तर मित्रांनो ही स्ट्रॅटेजी खूप चांगली काम करते. त्यामध्ये कारण कसं असतं, ETF जे असतात मित्रांनो त्या मार्केटला फॉलो करतात, त्यामुळे कधी ना कधी मार्केट वर गेल्यानंतर तुमचा प्रॉफिट ह्यामध्ये 101% होतोच होतो. ओके, सो मित्रांनो अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ह्याचा जो काही लो झाला होता तो 2727 रुपयांच्या आसपासचा लो झाला होता. ओके, सो जरी त्या लेवलला तुम्हाला हा स्टॉक भेटत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण मला असं वाटत नाही की सध्या हा लेवलला हा स्टॉक भेटेल. जर मार्केटच्या कंडिशन्स खराब झाल्या तर कदाचित त्या लेवलला पुन्हा स्टॉक तुम्हाला मिळेल, पण कदाचित माझ्या मते आता स्टॉक मित्रांनो काय करेल, साईडवेज होईल किंवा एकतर वर जाईल, ह्या दोनच गोष्टी ह्यामध्ये सध्या होऊ शकतात. सो मित्रांनो ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही आहे. त्यामुळे कोणती इन्व्हेस्टमेंट करण्याआधी आपल्या फायनान्शियल ॲडवायझरची सल्लामसलत ह्या ठिकाणी नक्की करा. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.